गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी किंवा मानदुखी किंवा हातापायांना मुंग्या येणं, अधूनमधून हातपाय बधीर पडणं, ते जड पडणं किंवा सांधे जाम होणं, हाडं दुखणं किंवा हातापायांना वांब येणं किंवा कधीकधी तुमच्या रक्तामध्ये किंवा शरीरामध्ये कॅल्शियमची कमी आहे, तुम्हाला व्हिटॅमिन डीची कमी आहे, असे त्रास होणं किंवा असे रिपोर्ट्स येणं. आता हे सगळे त्रास किंवा यापैकी काही त्रास जर तुम्हाला असतील किंवा असे त्रास आपल्याला होऊच नये असं तुम्हाला वाटत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. नमस्कार, मी dr tushar kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, थंडी आलेली आहे. आता याला कोणी गुलाबी थंडी म्हणतं, कारण हा खरं तर हेल्दी ऋतू आहे. इतर ऋतूंच्या तुलनेने थंडीमध्ये आजार कमी असतात हे सत्य आहे. आयुर्वेदाने सुद्धा असं सांगितलेलं आहे की ह्या थंडीमध्ये म्हणजे ह्या हेमंत किंवा शिशिर ऋतूमध्ये आपला जो अग्नी आहे हा अग्नी चांगला झालेला असतो, म्हणजे आपली पचनशक्ती चांगली झालेली असते, भूक चांगली लागते, जेवण चांगलं जातं आणि पचनसुद्धा चांगलं होतं. आता एवढं सगळं चांगलं असताना, एवढा हा हेल्दी ऋतू असताना ज्यांना वाताचा त्रास आहे किंवा ज्यांची वात प्रकृती किंवा ज्यांना संधिवाताचा किंवा सांधेदुखीचा काही त्रास आहे त्यांच्यासाठी मात्र हा थंडीचा ऋतू, हा हिवाळा त्रासदायक बनतो. आता असं का होतं? कारण सरळ आहे की वातावरण हे थंड झालेलं असतं आणि वायू म्हणजे आपला वात हा थंड गुणाने वाढतो आणि हा थंड गुणाने, शीत गुणाने वाढलेला वात सांध्यांमध्ये त्रास द्यायला लागतो. आता ह्या सांध्यांचा त्रास किंवा हा वाताचा त्रास किंवा ही हाडांची दुखणी, हे हातापायांना मुंग्या वगैरे येणं, हे जे मगाशी सांगितलं, हे होऊच नये यासाठी काही करता येईल का? यासाठी आयुर्वेदामध्ये काही आहे का? तर निश्चितपणे आहे. आयुर्वेदामध्ये यासाठी असंख्य उपाय सांगितलेले आहेत आणि त्यातीलच चार महत्त्वाचे उपाय जे खरं तर घरी करता येण्यासारखे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्यासाठी हा चॅनल हा आयुर्वेद विषयक, आरोग्यविषयक माहिती देणारा चॅनल आहे. या चॅनलवरती आपण वेगवेगळे आजार आणि त्यांची लक्षणं, कारणं आणि त्यांचे उपाय यावर चर्चा करत असतो. जर तुम्हाला याच्यामध्ये रस असेल, इंटरेस्ट असेल तर आत्ताच्या आत्ता लगेच हा चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज तुम्हाला येईल. पहिला आणि एक महत्त्वाचा उपाय तो असा, तो म्हणजे तीळ चावून खाणे. अर्धा चमचा ते 1 चमचा तीळ जर तुम्ही चावून खाल्ले तर निश्चितपणे इथे जो सांधेदुखी किंवा वाताचा जो त्रास आहे किंवा मगाशी सांगितलेले जे काही लक्षणं आहेत, त्रास आहे, तो कमी होताना दिसतो. आता इथे होतं काय तर बघा, थंडीच्या दिवसामध्ये कडाक्याची जेव्हा थंडी असते तेव्हा ही थंडी, हा हिवाळा आपल्या शरीरातली स्निग्धता अक्षरशः शोषून घेतो असं म्हटलं तरी चालेल. आणि एकदा शरीरातली स्निग्धता कमी झाली तर शरीरामध्ये रुक्षता वाढते आणि रुक्षता वाढली की शरीरामध्ये वाढतो तो म्हणजे वात. आता हा वाढलेला वात आपल्या स्वभावामुळे तो आपल्या सांध्यांच्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात होते की सांध्यांच्या ठिकाणी तो जातो, आश्रय घेतो आणि सांध्यांच्या ठिकाणी एकदा का वात गेला की आपल्याला सांधे दुखणं किंवा हाडं दुखणं यासारखे त्रास व्हायला लागतात. मग आता तिळाने होतं काय, तर हे जे तीळ आहेत, आयुर्वेद असं सांगतो की हे तीळ हे स्निग्ध आहेत आणि उष्ण आहेत. आता जेव्हा हे तीळ स्निग्ध आहेत तेव्हा ह्या तिळाच्या स्निग्धतेने आपल्या शरीरातला कोरडेपणा दूर होतो. एकदा कोरडेपणा दूर झाला की मग आपल्या शरीरातला वात कमी व्हायला लागतो, कारण आयुर्वेदाने सांगितलेलं की हे उत्तम प्रकारचे वातघ्न आहेत, शिवाय ते उष्णसुद्धा आहेत, त्यामुळे थंडीपासून बचाव करण्यासाठी आपल्याला ते प्रिपेअर करतात. आणि म्हणूनच या कडाक्याची जेव्हा थंडी असते तेव्हा विशेषतः हा उपाय अत्यंत लाभकारी आहे असा अनुभव आहे. आणि विशेष बाब अशी की हे जे तीळ आहेत हे कॅल्शियमचा सुद्धा उत्तम सोर्स आहे असं सांगितलेलं आहे, त्यामुळे दोन्हीकडूनही उत्तम उपाय आहे. त्यामुळे तुम्ही जर कडाक्याच्या थंडीमध्ये असे तीळ चावून खाल्ले तर निश्चितपणे तुमच्या शरीरातला वात कमी करण्यासाठी ते मदत करतील, यात शंका नाही. हां, आता इथे तीळ कोणते खायचे, तर बघा तुम्ही काळे तीळ जर तुम्हाला मिळाले आणि ते खाल्ले तर उत्तम आहे, कारण आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की काळे तीळ हे श्रेष्ठ आहेत. पण जर तुम्हाला काळे तीळ मिळाले नाही तर निराश व्हायचं कारण नाही, गावठी किंवा गावरान जे पांढरे तीळ असतात ते सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता. आणि अशा प्रकारे हे तीळ चावून खाण्याचा एक साईड बेनिफिटसुद्धा आहे, साईड फायदासुद्धा आहे. तो काय, तर बघा अशा प्रकारे तीळ चावून खाण्याने आपले दातसुद्धा मजबूत होतात, हिरड्यांचं सुद्धा आरोग्य सुधारतं. या संदर्भात एक व्हिडिओ आपण यापूर्वी ऑलरेडी केलेला आहे, तर तो सुद्धा नक्की पहा. दुसरा उपाय जो आहे तो उपाय आहे डिंकाचा. जो खाण्याचा डिंक आहे, जनरली बाभळीचा डिंक असतो, हा बाभळीचा खाण्याचा जो डिंक आहे जो किराणा दुकानामध्ये खाण्यासाठी म्हणून विकला जातो, ह्या डिंकाचा हा उपाय आहे. ह्या डिंकाचा जर आपण वापर केला तर मगाशी जी लक्षणं सांगितलेली आहेत वाताची किंवा संधिवाताची, ह्या लक्षणांमध्ये निश्चितपणे चांगला फरक पडतो. कसा उपयोग करायचा आहे, तर हा खाण्याचा जो डिंक आहे हा तेलात किंवा तुपात फुलवून घ्यायचा आहे आणि फुलवल्यानंतर त्याची सहजगत्या पावडर तयार होते, चूर्ण तयार होतं. आणि ही जी पावडर आहे ही अर्धा चमचा पावडर जर आपण सकाळी दुधातून किंवा कोमट पाण्यातून घेतली तर निश्चितपणे ह्या लक्षणांमध्ये चांगला फरक दिसतो. आता हा डिंक इथे करतो काय, तर बघा हा जो डिंक आहे आयुर्वेद असं सांगतोय की हा स्निग्ध आहे, आपल्याला कळतंय की हा स्निग्ध आहे, ह्या त्याच्या स्निग्ध गुणामुळे हा उत्तम प्रकारचा वातशामक आहे. शिवाय तो हाडांना बळकटी देतो, विशेषतः जिथे हाडांची किंवा सांध्यांमध्ये जिथे झीज झालेली आहे अशा ठिकाणी हा डिंक जर वापरला तर निश्चितपणे चांगला फायदा होताना दिसतो. विशेषतः जर तुमच्या मणक्याच्या सांध्यांच्या ठिकाणी झीज झालेली असेल किंवा गुडघ्याची वाटी किंवा गुडघ्याच्या सांध्यांच्या ठिकाणी झीज झालेली आहे असे काही रिपोर्ट्स तुमच्या आलेले असतील तर निश्चितपणे हा डिंक जर आपण वापरला तर आपल्याला उत्तम प्रकारे फायदा होताना दिसतो. आता हा वापरायचा आहे कसा, सांगितलं की अर्धा चमचा सकाळी दुधातून किंवा कोमट पाण्यातून घ्यायचा आहे, परंतु त्याच्यावरती एक नियम चांगला फॉलो करा, तो असा की हा डिंक घेतल्यानंतर निदान 2-2.5 तास पुढे काही खाऊ नका, कारण हा डिंक तसा पचायला जड समजला जातो आणि म्हणूनच प्रामुख्याने तो हिवाळ्यात घेतला जातो. आता हिवाळ्यात अग्नी चांगला असतो, पचनशक्ती चांगली असते हे खरं आहे, पण तरीही त्याचं व्यवस्थित पचन व्हावं आणि तो आपल्या अंगी लागावा, आपल्या शरीरात त्याने स्निग्धता प्रदान करावी आणि तो सांध्यांपर्यंत त्याचे जे गुणधर्म आहेत ते आपल्याला मिळावेत यासाठी हे असा डिंक खाल्ल्यानंतर निदान 2-2.5 तास काही खाऊ नका. अशा पद्धतीने जर आपण हा डिंक वापरला तर निश्चितपणे खाण्याचा डिंक हा आपल्या सांधेदुखीसाठी किंवा आपल्या शरीरात वाढलेल्या वातासाठी उत्तम आहे. मित्रांनो, पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे अभ्यंगाचा. अभ्यंग म्हणजे काय, तर तेल लावणं. विशेषतः जर तुम्ही सांध्यांना तेल लावायला सुरुवात केली तर निश्चितपणे सांध्यांच्या ठिकाणचा वात हा कमी कमी व्हायला सुरुवात होते. आता इथे तेल कोणतं लावायचं आहे तर बघा, जनरली तिळतेल हे लावायला वापरलं जातं, तिळतेल उत्तम समजलं जातं. पण जर तुम्हाला याच्यापुढे जाऊन काही बाजारामध्ये सिद्ध तेलं असतात, मग ती महानारायण तेल असेल किंवा सहचर तेल असेल किंवा बला तेल असेल, तर ही तेलंसुद्धा तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने वापरू शकता. इथे तेल लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. अनेक लोक विचारतात की ह्या तेल लावल्याने खरंच फायदा होतो का, तर ते तेल आतमध्ये जातं का, हाडांपर्यंत पोहोचतं का? खरं तर ह्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करायला काहीच हरकत नाही, कारण जेव्हा तुम्ही सांध्यांना तेल लावता तेव्हा तिथला जो कोरडेपणा आहे तो निघून जातो, तिथे स्निग्धता येते, तिथे स्निग्धता आली की तिथला वात कमी होतो आणि तिथला वात कमी झाला की वेदना कमी होतात. आणि आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की वातादृते नास्ति रुजा, म्हणजे वाताशिवाय वेदना असूच शकत नाही. मग जर तिथे वात नसेल तर वेदना नसतील, त्यामुळे निश्चितपणे याचा फायदा होतो. आता इथे दिवसातून 2 ते 3 वेळा जर तुम्ही मनापासून अगदी तेल लावलं, तिथे ते जो सांधा तुमचा दुखतोय किंवा कटकट आवाज करतोय, त्रास देतोय, तिथे जर दिवसातून 2-3 वेळा मनापासून तेल लावलं तर निश्चितपणे तुम्हाला तुमच्या सांधेदुखीमध्ये आराम हळूहळू पडताना दिसू शकतो. कुठलंही painkiller न घेता तुमच्या वेदना ह्या कमी होताना तुम्हाला दिसू शकतात. आता तेल लावल्यानंतर काय करायचं आहे, तर तेल लावल्यानंतर तुम्ही हा जो सांधा आहे तो थोडासा शेकवू शकता. मग शेकवायचं कशाने, गरम पाण्याच्या पिशवीने, गरम फडक्याने सुद्धा शेकवू शकता किंवा गरज पडली तर वाळू गरम करून ती पुरचुंडीत बांधून त्याने सुद्धा शेकवू शकता. आंघोळीच्या आधी जर तेल लावलेलं असेल तर तुम्ही मिठाचं गरम पाण्यामध्ये खडे मीठ टाकून त्या मिठाच्या पाण्याचा अभिषेक सुद्धा त्या सांध्यावरती करू शकता. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे तेल लावल्यानंतर जर तुम्ही त्या सांधे शेकले तर निश्चितपणे तिथला वात कमी होतो, वात कमी झाल्या की वेदना कमी होतात. आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या एखाद्या सांध्याला खूप मोठ्या प्रमाणात सूज आहे, आमवातासारखी काही लक्षणं दिसत आहेत, तर इथे कदाचित तेल लावलेलं जमणार नाही आहे. तर इथे तुम्ही तेल न लावता फक्त वाळूने शेकवलं, वाळू गरम करून पुरचुंडीत बांधून त्याने शेकवलं तरीसुद्धा ती सूजही कमी होते आणि वेदनाही कमी होतात. आणि आता यानंतर अत्यंत महत्त्वाचा उपाय, हा उपाय महत्त्वाचा तर आहेच आहे पण माझ्या अत्यंत आवडीचा आहे, कारण तो हमखास यश देणारा उपाय आहे. उपाय असा आहे की रोज सकाळी रिकाम्या पोटी, काहीही न खाता पिता रिकाम्या पोटी एक कपभर दूध आणि 2 चमचे तूप जर आपण घेतलं तर आपल्या शरीरातला वात आणि पित्त चांगल्या रीतीने कमी होतं आणि वाताचे, संधिवाताचे जे काही विकार आहेत ते कमी होताना दिसतात. कारण दूध हे कॅल्शियमचा उत्तम सोर्स आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे कॅल्शियमच्या कमतरतेमुळे जे काही वांब येणं किंवा थकवा येणं किंवा बाकीचे जे काही लक्षणं मागाशी सांगितली तशी काही असतील तर ती दूर होतात. तसंच त्याच्यामध्ये तूपसुद्धा आहे, तूप हे अग्निवर्धक आहे, पचनशक्ती चांगली करणारं आहे, तसंच हे उत्तम वातशामक आणि पित्तशामक सांगितलेले आहे.
आता हा जो उपाय आलेला आहे हा आयुर्वेदामध्ये रसायन अध्यायामध्ये आलेला आहे. रसायन अध्याय म्हणजे म्हातारपण दूर करणारे जे काही उपाय आहेत त्या उपायांमध्ये हा उपाय आहे आणि त्या उपायांमध्ये हा उपाय श्रेष्ठ सांगितलेला आहे. त्यामुळेच आता याच्यावरती मी जास्त डिटेल बोलत नाही, कारण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी या संदर्भात 1-2 व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. तर मित्रांनो, हे जे 4 उपाय आहेत यांच्याबरोबर जर आयुर्वेदाचे काही मूलभूत नियम आपण पाळले तर आपल्याला याचा चांगला फायदा होताना दिसतो. बघा, मूलभूत नियम आहेत म्हणजे फार अवघड आहेत असं काही नाही, ते खूप सोपे नियम आहेत खरं तर. कोणते नियम आहेत तर बघा, मी मगाशी सांगितलं, जर तुमची फार कष्टाची कामं नसतील, तुमच्या जीवनामध्ये फार कष्ट नसतील तर तुम्ही नाश्ता करू नका. त्याच्याऐवजी तुम्ही सकाळी दूध आणि तूप घ्या आणि त्याच्यानंतर दुपारचं जेवण करा आणि रात्रीचं जेवण करा. आता दुपारचं जेवण हे पित्ताच्या काळात झालं पाहिजे, म्हणजे 11 ते 12च्या दरम्यान शक्यतो दुपारचं जेवण घ्या. फार 12:30 1च्या पुढे दुपारचं जेवण नेऊ नका. तसंच तुमचं जे रात्रीचं जेवण आहे ते शक्य तितक्या लवकर करण्याचा प्रयत्न करा. तसंच तुमची जी झोप आहे ही 8 तासाची रात्रीची झोप होईल याची काळजी घ्या. रात्री 10च्या नंतर जागत बसू नका, रात्री 10च्या आतच झोपी जा. आपलं पोट साफ राहील याचीसुद्धा काळजी घ्या. आता याच्यासाठी काय करायचं या संदर्भात आपल्या चॅनलवरती मार्गदर्शन उपलब्ध आहे, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. भुकेपेक्षा 2 घास कमी खा यासारखे हे जे मूलभूत नियम आहेत हे जर आपण पाळले तर निश्चितपणे हे जे 4 उपाय सांगितलेले आहेत या उपायांबरोबर, ह्या मूलभूत नियमांबरोबर जर आपण गेलो तर आपला जो संधिवात आहे किंवा वाताचे जे काही त्रास आहेत ते कमी होताना दिसतात. आणि आता महत्त्वाचा प्रश्न की हे उपाय किती दिवस करायचे आहेत? तर बघा, हे जे मूलभूत नियम सांगितलेले आहेत हे तर नेहमीच करायचे आहेत, नेहमीच अंमलात आणायचे आहेत, पण जे 4 उपाय सांगितलेले आहेत हे किमान 21 दिवस करून बघा. 21 दिवस ते नित्यनियमाने करा, अतिशय चांगला फायदा होताना दिसतो. आता या संदर्भात तुमच्या काही शंका असतील तर त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. असो, तर मित्रांनो आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.